नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने. सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या कोण होणार आमदार या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि याच पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या प्रचाराला देखील प्रचाराला देखील वेग आला आहे. आत्ता मी सध्या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघात आहे आणि या ठिकाणचे विद्यमान आमदार सुरेश सुरेश भोळे हे गेल्या दहा वर्षांपासून प्रतिनिधित्व करत आहे. खरं तर त्यांची या शहरात राजूमामा भोळे अशी देखील ओळख आहे आणि तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार जयश्री महाजन या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर एकोणीसशे बासष्टपासून एखाद्या प्रमुख पक्षाकडनं महिला उमेदवाराला संधी देण्यात आली आहे आणि या संपूर्ण निवडणुकीबाबत जनतेच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, कुणाला काय वाटतं, कोण नेमकं निवडून येणार, याबाबत आपण जनतेशी संवाद साधूयात. आप या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय बाबा, काय वाटतं निवडणुकीबाबत? राजूमामा भोळे या ठिकाणी आमदार आहेत, कोण आमदार होईल, काय वाटतं?
या- याच्यावर आज तर मला काही मत प्रदर्शित करता येणार नाही, परंतु देशाचा आणि रा राज्याचा विचार करता महायुती म्हणजे एकनाथ खडसे, एकनाथराव
मागचं सरकार पुढे आलं पाहिजे.
मागचं मागचं सरकार सरकार सत्तेवर येणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी, नोकरदारांसाठी किंवा अन्य घटक जे असेल, गरीब दुबळे, लाडक्या बहिणी वगैरेंसाठी ते सरकार यावं असं मला वाटतं.
मग ते सरकार यावं असं वाटतं, पण मग मग या ठिकाणी जर त्यांचं सरकार तुम्हाला हवं तर मग आमदारही त्यांच्या सरकारचा हवा अर्थात म्हणजे तुम्हाला राजू मामा भोळे आमदार हवे.
अर्थात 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 जे जे उभे असतील इथे ते.
बरोबर. काय वाटतं कोण होईल आमदार, काय कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
नाही, आता शक्यता तर मागचेच आमदार पुढे येतील असं वाटतंय बुवा.
राजू मामा भोळे या ठिकाणी दहा वर्षांपासून आमदार आहेत,
हो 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 तर ते ते आहे ना मग मग आणि ते योग्य आहेत.
त्यांनी काय काय कामं केले असं काय सांगाल काही?
हां, त्यांनी सर्वांगीण विकासासाठी त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केलेली आहेत, विशेषतः रस्त्यांसाठी केलेले आहेत. आता शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, त्यांच्यासाठी त्यांचं क- धडपड चालू असते.
पण विरोधकांकडनं सांगितलं जात आहे की राजू मामा भोळे यांनी विकास केला नाही मतदारसंघाचा.
नाही, आता एकंदरीत विरोधकांचं कामच असतं. एकंदरीत आपल्याला जे कळतं जन जनता म्हणून ते आपण तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतो आहे.
धन्यवाद दिलेले.
चला.
रिक्षावाल्यांना.
काय नाव आपलं? नाव काय तुमचं?
प्रभाकर
कोण होईल आमदार?
भोळे.
राजूमामा भोळे. राजूमामा भोळे का निवडून आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
तो माल चांगलेला आहे, चांगला.
चांगला माणूस आहे.
हो हो आणि तो म्हणजे
अच्छा, काय मतदारसंघात काय मतदारसंघात काय विकास केला?
भरपूर भरपूर केला त्यांनी विकास भरपूर. हो
म्हणजे त्यांची हॅट्रिक होणार, हॅट्रिक होणार, तिसऱ्यांदा ते निवडून येणार.
हो, शंभर टक्के.
काय नाव आपलं?
साकीब शेख.
कोण बनेगा आमदार?
राजूमामा भोळे.
राजूमामा भोळे का निवडून आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी केलेलं आहे लोकांसाठी बरोबर.
भरपूर काम केलेलं आहे
मग
पण विरोधक तर म्हणतात की त्यांनी कामं केली नाही असं.
हां,
विरोधक असं म्हणतात की त्यांनी काही कामं केली नाहीत असं.
नाही, आमच्यासाठी केलेले आहे, लोकांसाठी केलेले आहे, भरपूर काम केलेले आहे त्यांनी.
भरपूर काम केले त्यांनी, भरपूर काम.
राजूमामा भोळेच येणार.
बर बर बर.
काय नाव आपलं?
शेख आबिद.
या इकडे. कोण बनेगा आमदार?
राजू मामा.
राजू मामा क्यों?
काम करे अच्छे उन्होंने,
कौन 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 से काम किए उन्होंने?
बहुत काम किए, जलगांव के रोड सुधारे, सब करे, सब स्वच्छता चांगली के लिए.
मगर विरोधक तर बता बोल रहे कि उन्होंने काम नहीं किया ऐसा.
नहीं आएंगे, राजू मामा ही आएंगे, शंभर टक्के.
ते सक काही बुवा इथं आहे करायचं झालं, करायचं आपल्याला, ठीक आहे, करू करून टाकू. हो, बोला बुवा.
या इकडे.
समाधान समाधान बोला.
अरे या ना इकडे.
बोला.
काय नाव आपलं?
समाधान कोळी,
समाधान कोळी. कुठे राहतात आपण?
पिंपराळा जळगाव.
पिंपळा जळगाव. कोण होईल आमदार?
तसं सांगू नाही शकत आता.
सांगू नाही शकत. जयश्री महाजन विरुद्ध अ, सुरेश भोळे अर्थात म्हणजे राजू मामा अशी दोघांची लढत आहे.
हां,
काय वाटतं लढतीवरून, काय वाटतं तुम्हाला?
तसं सांगू नाही शकत आपण. आमदार कोणी कोणी बी आलं तर सरकार आपले दोघी बी पक्ष
हा. अ, राजू मामा भोळे दहा वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत, त्यांनी काही कामं केले असं तुम्हाला वाटतं का?
केले त्यांनी, भरपूर कामं केले आहेत. पन्नास टक्के काम झालेलं आहे, पंचवीस टक्के बाकी आहे.
हा.
अजून काही कामं आहेत ते थांबलेले आहेत, ते पण होतील.
मग मग होतील तर मग काय वाटतं, मग कोण झालं पाहिजे?
आता ते आले तर होतील, नाही तर मग ते तसेच राहतील अजून.
काय नाव तुमचं?
नाही नाही, आमचं काहीच नाही, आम्हाला काही येत नाही बोलता.
तुमचं नाव काय?
विजय नाथजोगे. विजय नाथजोगे, पिंपराळा.
कुठे राहतात तुम्ही? पिंपराळा. कोण होईल आमदार?
राजूमामा होत.
राजू मामा भोळे. राजू मामा भोळे का निवडून आणले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ते सर्वच विकास कामं व्यवस्थित करतात आणि महाराष्ट्र राज्य शासनाला जे वरती जे सरकार आहे ते येणार बी जे पी सरकारच आहे, महायुतीचंच सरकार येणार आहे. त्याच्यामुळे राजूमामा झाले पाहिजे. त्याच्यामुळे विकास आपल्या जळगाव शहराचा अगदी जोराने होईल.
पण विरोधक म्हणतायत की राजू मामांनी विकास केला नाही असं.
विरोधकांना का तर बोलायला असतंच काही ना काही की काम होत नाही, पण जे काम झाले ते लोक बघतातच आहे की काय झाले की नाही झाले बा.
राज्यात मुख्यमंत्री कोण हो- झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
राज्यात मुख्यमंत्री एकाच एकनाथ शिंदेच झाले पाहिजे.
या इकडे. काय नाव तुमचं?
इनायत अली.
हा, कोण बनेगा आमदार?
इनायत अली. आमदार तो अभी देखिए कौन बनेगा, लेकिन दोन
हम्म. जयश्री महाजन विरुद्ध अ, सुरेश भोळे अर्थात राजू मामा भोळे अशी ही लढत आहे. काय वाटतं लढतीकडे बघून?
बरोबर. अ, लढत तो जोरात आहे आणि हे दोनमध्ये टक्कर राहणार, अ, राजू मामा आणि ते ताई महाविकास आघाडी त्यांच्यामध्ये टक्कर राहणार.
हम्म. दोघांमध्ये नाही. राजूमामा भोळे दहा वर्षांपासून या ठिकाणी आमदार आहेत. काय वाटतं त्यांच्या कामगिरीकडे कसं पाहता? कामं काही झाली आहेत का शहरात?
अ, राजू मामा एकदम चांगले माणूस आहे, त्याच्याबद्दल वाद नाही आहे, लेकिन कामं काही आपण असं सांगू शकत नाही का हे केले ते.
परदेशी
कोण होईल आमदार?
आमदार काय महाराष्ट्र महाराष्ट्र राहायला पाहिजे.
महाराष्ट्र महाराष्ट्र राहिला पाहिजे, वादविवाद नको.
हां, वादविवाद नको. हां हां,
या ठिकाणी राजूमामा भोळे हे दहा वर्षांपासून आमदार आहेत. त्यांच्या कामगिरीकडे कसं पाहता? त्यांच्या कामगिरीबाबत काही सांगता येईल का तुम्हाला?
चांगली आहे ना, त्यांची कामगिरी चांगली आहे.
मग जनतेने त्यांना तिसऱ्यांदा संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हो वा वा, मग द्यायलाच पाहिजे.
दिली पाहिजे.
हो.
एकीकडे जयश्री महाजन देखील त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत. महिला उमेदवाराला एखाद्या प्रमुख पक्षाकडनं एकोणीसशे बासष्ट नंतर उमेदवारी दिली गेली आहे. काय वाटतं म्हणजे?
काय संघटना ही संघटना फुटत राहते.
हा,
संघटना संघटना ही फुटत राहते, ती टिकून राहत नाही.
अच्छा, हा,
त्याच्याकरता एक व्यक्ती असते त्यालाच ब बहुमत द्यायला पाहिजे.
बर बर.
अब्दुल रहीम.
अब्दुल रहीम, तिकडे बघा कॅमेराकडे. कोण होईल आमदार, काय वाटतं?
आता सांगता येत नाही.
सांगतायत.
लढ लढती चुरशीची आहे.
जयश्री महाजन जयश्री महाजन विरुद्ध राजूमामा भोळे अशी लढत आहे.
हो, लढतीबद्दल लढती म्हणजे चुरशीची आहे लढती ती.
लढतीबद्दल काय सांगाल?
हां, चुरशी लढती आहे, काही काही सांगता येत नाही.
चुरशीची लढत आहे. बर बर दहा वर्षांपासून राजूमामा आमदार आहेत, काय वाटतं त्यांच्या कामगिरीकडे?
चांगलं आहे, त्यांचं पण कामं चांगलं आहे, काही येत नाही एवढी नाही.
मग त्यांची कामं चांगली आहेत तर मग जनतेने त्यांना तिसऱ्यांदा संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता कसं आहे, आता सांगता येत नाही. लढती म्हणजे चुरशीची यावेळेस.
बरं बरं इकडे या बाबा. काय नाव तुमचं?
सुरेश गुजर.
सुरेश गुजर. कुठे राहता तुम्ही?
धानोरा धानोरा.
अच्छा, कुठला मतदारसंघ? श- शहरात आहे का ग्रामीणमध्ये?
चोपडा चोपडा.
चोपडा मतदारसंघ. चोपड्यात कोण होईल आमदार?
हे आपले सोनवणे बंधू, सोनवणे.
चंद्रकांत सोनवणे.
हां,
बर बर ठीक ठीक आहे. लताताई त्या ठिकाणी आमदार होत्या, त्यांच्या कामगिरीबद्दल काय सांगाल?
चांगले काम केले.
चांगली कामगिरी आहे. बर, काय नाव आपलं?
आशिष भरतसिंग पाटील.
कोण होईल आमदार, काय वाटतं?
आमदार कोण होईल हे प्रश्न करण्यापेक्षा राजूमामा किती लीड येतील हे तुम्ही विचारलं पाहिजे.
का निवडून दिलं पाहिजे जनतेने राजू मामांना? गेल्या दहा वर्षांपासून त्या ठि- या ठिकाणी आमदार आहेत, पण तिसऱ्यांदा का निवडून दिलं पाहिजे?
तसं म्हणायला गेलं तर राजूमामा, पहिली गोष्ट की शांतता, संयम आणि प्रगतिशील नेतृत्व म्हणजे राजूमामांचं आहे. राजूमामांचा कुठेही राजकीय कोणाशी वाद नाही न करता, कोणाशी कुठेही महानगरपालिका असेल, कुठे असेल, कुठेही राजकीय द्वेष न करता प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक समाजात आणि प्रत्येक राजकीय पक्षात त्यांचं विकास कसा होईल आणि कोणाला कशी मदत करता येईल हे त्यांचं ध्येय असतं. आणि गेल्या पाच वर्षामध्ये आपण रस्त्यांचे कामं बघतोय की राजूमामांच्या कारकिर्दीतच रस्त्यांचे कामं झालेले आहे, उड्डाणपुलं झालेले आहे आणि सर्वतोपरी विकास होण्याचं एक सुरुवात झालेली आहे जळगाव शहराला, म्हणून राजूमामा आमदार झाले पाहिजे असं आम्हाला वाटतं.
पण विरोधकांकडनं कुठेतरी आरोप केला जातो राजू मामांनी या शहराचा विकास केला नाही, त्या ठिकाणी त्यांना का निवडून दिलं पाहिजे असं?
कंबरदुखींचे डॉक्टर जळगावात मागे बऱ्याच प्रमाणात वाढले होते असं लोकांचं म्हणणं होतं, पण गेल्या काही पाच वर्षात पाहता राजूमामांनी रस्त्यांचे कामं हे म्हणजे पन्नास वर्षाचा ताण मिटलेला आहे कॉन्क्रिटीकरण करून. जवळपास जवळपास जळगाव शहरात साठ ते सत्तर टक्के कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आणि विरोधकांना विरोधकांना विरोध करायचा हे काम आहे, पण राजूमामांनी मगाशी आम्ही कुठे होल्डिंग्स बघितले की मामांनीच नेहमी सांगितलेलं आहे की मी कृतीतून माझं काय ते उत्तर देईल.
राज्यात मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे, काय वाटतं?
राज्यात मुख्यमंत्री हा महायुतीचा झाला पाहिजे, कोण झाला पाहिजे, काय झाला पाहिजे त्याच्याशी मला तरी वाटतं जनतेने हा विचार करू नये, पण महायुतीचाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी अ, जळगाव शहरातील जनतेने अ, त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, त्यां- त्यांना आमदार म्हणून कोण पाहिजे हे देखील त्यांनी सांगितलं आहे. आप आज आपण इथंच थांबूयात. कॅमेरामॅन प्रकाश मराठेसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, जळगाव.